नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओ मध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा विषय काय सांगू का? कुठे गेला रे दादा, कुठे गेला मित्रांनो? माझं बघा काय करतोय, सारखं पळतो चिकू खात. ए थांब थांब, कुठं पळतो? ए ए तिकडे काय, इकडे इकडे ये दादा, इकडे की का? अहो भाई कसं पळत आहे बघा, चिकू खात खात पळत आहे. मी ह्याला गा गाठायचा प्रयत्न करतोय. ए इकडे इकडे. अगं इथं कोण कोण बसलंय बघा, दाखवतो तुम्हाला. इथं आवनी आहे. काय करते आवनी तू? इथं तनु आहे. काय करते तू? इथं श्रेया आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हा इथं यांचं खोटं खोट्याची शाळा चालू आहे. मग खरंच चालू आहे खोटंची. इकडे इकडे काय रे, ला ए, लांब पळतोय. दगड दगड काय ते? अरे खालचा कशाला घेतलाय? गाला गा नाही की कशाला घेतला तू चकू? हे बघ ना कसं पळत आहे. भाऊ काय करायचं त्याला पकडू का? कुठं कुठं आलंय आद्या? कार दादा, मी ब्लॉग चालू केला तू लांब लांब पळतोय. बघा मित्रांनो, सनसेट व्हायला लागलाय. थोड्याच वेळात अंधार खूप पडणार आहे. दादा युट्यूबला दिसणार आहे बघ तू, ऑडियन्स बघते तुला. इकडे ये, इकडे की तिकडे, इकडे काय आहे? हो का, मी ह्या पकड म्हणून हे कुठं पळतोय बघा, असं हिरकून जातोय, हिरकून जातोय, तिकडनं घुसतोय. काय करा हो, दाखवतो तुम्हाला. इथं आई झाडून काढते. हो का, कुठून आलंय कोण आते जायला. इकडे थांबा. हो कसं कसं पळत आहे. हो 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 अरे दादा नाही तुला पकडीत मी, नाही तुला पकडीत आहे. इकडे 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 दादा, इकडे इकडे इकडे. दाद्या दाद्या तुला नाही पकडत मी. इकडे बाबा, कुठे तू, कुठे गेला दादा? तुझी इकडे फोटो फोटो काढायचा आहे. मग ब्लॉग चालू आहे की. इथं बघा आम आमच्या घरी कोण कोण आलंय. अहो का जस्ट आता ब्लॉग घेत होतो.
हो का, इथं आजी, इथं आमची आजी दळण करते बघा. आमच्या आजीचा अवतार कसा झालाय बघा, क- कसं झा इकडे की, इकडे की, मी तुला काय हाणायला लागलो मी इकडं, इकडे की. हा
काय लागलाय करा करायला?
हा, तुला पक पकडून दाखवू, पडशील तोंडावर तू.
तो आजी काय करते?
हो का? अं, इथं दळण करते आज.
मला घाम आलाय काय?
कशाला काय का न नव्या नवरी नटत बसते तू का नाही?
अरे पण घाम आलाय लय.
हे इथे एक आजी बघा, आणि इथे काम गावातली आजी दुसरी. इथे एक आजी, इथं आजी झाडून काढ, सॉरी आई झाडून काढते. हो का? इकडे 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 की तू दहा मिनिटाचा ब्लॉगच करतोय मी, थांब, दहा मिनिटाचा ब्लॉगच करतो तुझ्यावर. इकडे ये. आईला का लय पळत इकडे. ओय आप्पा, अय अय, अय. ए, हो का? ए माझा फोटो काढ नको बर का. तुझ्या आईला हो काय कसं का गाडवलोळी करतोय. हो काय, हो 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 का हो का हो का हो का हो का. अय आप्पा, अय इकडे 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 बघ, इकडे बघ, इकडे बघ. अय देख बाबा, हे लाडाने बघतोय माझ्या. अय इकडे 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 इकडे. कुठं पळतो, कुठं पळतो? आई लय पळतोय गाबड्याला काय. कुठं पळशील, कुठं कुठं पळशील, कुठं पळशील? दादा इकडे ये. चार मिनिटाचा ब्लॉग झालाय आणि एक तू आणि तुझा पाच सहा मिनिटाचा ब्लॉग करतो. इकडे ये. हो का? अला काय सांगावा, कसं पळतोय बघा. पळ दादा इकडे की. अहो का आताच पडलं होतं, पळत त्याला मी मागं पळत बी नाही, त्याला नाही ब्लॉग मध्ये ब- दाखवतोय, ये म्हणतोय तर लय पळत आहे. इकडे केलं का तुला का मी हाणायला लागलोय का? हा तुला हाणायला लागलोय मी, मग का पळत होतो सारखा? बघा मित्रांनो, आता वारं सुटायला लागलंय, तुला हाणायला लागलोय मी लागा. हाय मित्रांनो, म्हण आज लय वारं कावदान सुटलंय. हा थांब, असं म्हण, आज थांब, शूट एवढं मग तू तुझा दुसरा ब्लॉग येतो तुम्हाला फोन मध्ये कर. इकडे इकडे. हाय मित्रांनो, आज वारं कावदान सुटलेलं आहे.
आणि मित्रांनो,
दादा इकडे ये की, इकडे ये. हा मा हा इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे माझ्या माझ्याकडे बघ. नीट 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 दिस स्माईल. झालं, आमच्या दादूचा थंबनेल तयार झाला रे. पुन्हा ब्लॉग झाल्यावर हा ब्लॉग संपला का पुढच्या ब्लॉग नेक्स्ट ब्लॉगला तुला देतो वेगळं. मित्रांनो
मावा मावा असं होणार रे याला मग आता एक एक भगवान जर पाणी कोण तर तिथे चालू करतो.
मित्रांनो म्हणलं आवने तुला ये आवने म्हणलं होतं का नाही वारं कावदान सुटणार आहे म्हणून, सुटलं का नाही वारं कावदान? नको काळजी करू, तो आली एक ब्लॉग मध्ये. हे बघा हे गाय आहे. थांबा दाखवतो तुम्हाला.
ए यार तुला कळतं का नाही? अरे मी खाते की लगा माझ्या पैसे कुठं कॅमेरा आणतो? ए तुला कळतं का नाही? ऐकतो ऐकतो आता तर माझ्या तोंडा पुढं आणलाय कॅमेरा. अरे खाऊ दे की लका मला कॅमेरा आला का? हो आता तिच्याकडे आता माझ्याकडे आलाय लगा. मला बी सुखाने खाऊन दे की लका चारा. ए रताळ्या हा खाऊन दे की, हा खाऊन दे की लका रे. हा तुला कळ हो बा आता मी मारेन बरं का तुला. हा तुला सांगते. हो आता आता माझ्या आई माझ्या आई आईपासून माझ्याकडे आला का? आता मला बी खाऊन दे की लका कुठं मला.
हात पाय तोंड धुलं होय. हम्म?
ना
हा
हाय
चला मित्रांनो, हो का हे असं टॅक. हा थांब थांबा मित्रांनो, हा ब्लॉग घेणार आहे
बघा मी इथनं तिथे तिकडं तिथं लावून पडलं बघ.
आपण. इथं आंब्याची झाड बघू आपण आता.
चला दाखवू मित्रांनो. आईच्या गावात
हा तू जा, तू पु- तू पुढे जा, एक एक झाड दाखवतो तू पुढे जाऊन. हे कशाचं झाड सांग, हे कशाचं झाड आहे?
आंब्याचं
आणि चल आता दुसरं दाखव, चल हळून चल.
पिलूच आहे
हे पेरूच आणि ते
पिलू ते होतं.
आणि थांब थांब, चल चल तिकडं तिकडे चल की.
नाही त्याला अजून एक आंबा तिथं नाही, तिथं एक आंबा आहे.
हे इथलं इथं एक झाड होते मित्रांनो, नागाच्या टायमिंगला निघून गेले झाड. चल
इकडं मित्रांनो बघा किती इथे एक आंबा आहे, ती आंबा आहे,
आ, इथे एक आंब्याचं झाड आहे मित्रांनो. आणि एक आ-
आंबा आहे, आंबा आहे, आंबा आहे.
आणि
आंबा तिथला आंबा आहे ती मोठा दोन दोन झालं मोठी.
मित्रांनो, हा एक हा एक आंबा आहे आणि हा एक आंबा आहे. हा खूप हा बी झालाय. पुढच्या वर्षीपर्यंत हा पेरू नाही का ते आंबा आहे का पेरू आहे? मित्रांनो, तुम्ही सांगा हे कशाच आहे? हा, पेरूच आहे, बरोबर आहे. चला मित्रांनो, आज आजचे दिवस ब्लॉग हा लय मोठा झालाय. चला तर मित्रांनो, अशाच नवीन ब्लॉग मध्ये भेटतो. तर मस्त बाय. जय हिंद, जय भारत.